नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बीट आणि ह्या बीटीचा रस आपल्या शरीरासाठी किती फायद्याचा आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, अनेक सामान्य त्रासाचे उपाय आपल्याला स्वयंपाकघरातच असतात. बीट आहारात असणे फार गरजेचे असते. रोज सकाळी बीटीचा रस पिणे आरोग्यासाठी फारच फायद्याचं ठरू शकते. रोज थोडा बीटचा रस घेतल्याने शरीराला अनेक प्रकारचे फायदे होतात. बीटमध्ये भरपूर प्रमाणात लोह, फॅलिक ॲसिड आणि मॅग्नेशियम, पोटॅशियम, जीवनसत्व सी, फायबर तसेच अँटीॲसिड्स आढळतात. ही पोषण तत्वे शरीराची ताकद वाढवतात आणि रक्तशुद्धीकरता उपयुक्त ठरतात. मंडळी, विशेषतः रक्ताची कमतरता असलेल्या लोकांसाठी बीटचा रस फायदेशीर मानला जातो, कारण त्यात असलेले लोह नवीन रक्तपेशी निर्माण करण्यास मदत करते. त्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी सुधारते आणि थकवा कमी होतो. रक्ताचा काही त्रास असला तरी मग बीटचा रस रोज प्यायलाच हवा, कारण बीटचा रस त्वचेच्या पण आरोग्यासाठी उपयुक्त आहे. यातील अँटीॲसिड्स आणि जीवनसत्व सी त्वचेतील घाण व टॉक्सिन्स बाहेर टाकतात, ज्यामुळे त्वचा उजळ आणि तेजलदार दिसते. नियमित प्यायल्यामुळे पिंपल्स कमी होऊ शकतात आणि चेहऱ्याला नैसर्गिक चमक देखील येते. मंडळी, तसेच बीटीतील फॅलिक ॲसिड्स केसांच्या मुळांना पोषण देते, ज्यामुळे केस गळणे कमी होतात. त्वचेसाठी बीटचा रस चेहऱ्याला लावणेही फायद्याचं ठरतं. तसेच रोज हा रस थोडा प्यायल्याने हळूहळू त्वचा सुंदर होते आणि हृदयासाठी देखील बीटचा रस खूप फायदेशीर आहे. यातली नायट्रोस रक्तवाहिन्यासाठी फायद्याचे असतात, तसेच ते रक्तदाब नियंत्रित ठेवतात, यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. खेळाडूसाठी बीटचा रस ऊर्जा वाढवणारा मानला जातो, कारण तो सहनशक्ती वाढवतो व स्नायूंना पुरेसं ऑक्सिजन मिळवून देतो. तसंच पचनशक्ती सुधारण्यासाठी बीटीतील फायबर मदत करते, तसेच बद्धकोष्ठापासून आराम मिळतो. बीटमध्ये नैसर्गिक डिटॉक्सिफायिंग गुणधर्म आहेत, ज्यामुळे यकृताची कार्यक्षमता सुधारते आणि शरीरातील हानिकारक द्रव्ये बाहेर टाकली जातात. नियमित बीटचा रस प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते आणि आजारापासून संरक्षण मिळते. म्हणूनच बीटचा रस हा फक्त चविष्टच नाही तर पौष्टिक खजिना देखील आहे. रोज थोडा रस प्यायल्याने शरीराला त्वचा आणि मन या तिन्हीमध्ये सकारात्मक बदल जाणवतो. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये सकाळी किंवा दुपारी हा बीटचा रस प्यायलाच हवा. तर मंडळी, हे होतं बीटीबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.